नमस्कार भावा बहिणींनो, आज आपण तुमच्यासाठी एक जुगाड व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आपण असा घेऊन आलेलो आहे की आपल्याला एकदम आपल्या माहितीचा व्हिडिओ आहे. अशी माहिती भेटणार आहे त्याच्यापासनं की तुम्ही म्हणता, दादा एकच नंबर आम्हाला माहिती दिली. मग असा आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपण व्हिडिओ आता सुरुवात करण्याच्या पूर्वी तुम्हाला सांगतो, आपण बघा आता बघा व्हिडिओ कसा घेऊन आलेलो आहे बघा. बघा, हे आहे काशाचं भांड. कशाचं? काशाचं. कासं म्हणजे पहिलं आपलं कसे जर्मल, स्टील, ॲल्युमिनियम, पितळ, तांब असं असतं, त्याच पद्धतीतनं बघा हे आहे काशाचं भांड. हे काशाचं भांड इतकं आपल्याला का ना उपयोगीचं असतं ना, ह्याच्यापासून आपल्याला कितीतरी फायदे होतात काशाच्या भांड्यापासून. मग हे काशाचं भांड आहे का नाही बघा, आपल्याला पोटाचे नळ फुगले, नळ फुगलं, पुन्हा आपल्याला पोटाचा असं त्रास आहे पोटाचा, अशा माणसांना तरी याचा इतका फायदा आहे ना, भरपूर फायदा आहे. कारण ह्या गलासाने जर आपण काशाच्या भांड्याच्या ह्या गलासाने जर आपण पाणी पिलो तर आपल्याला नळ फुगण्याची शक्यताच नाही, म्हणजे नळ फुगणारच नाहीत आपलं. अशा पद्धतीचं ही भांड आहे बघा काशाचं. मग आपण ह्याचा इतका फायदा आहे ना, काय काय लोक ह्याच्यामध्ये मेथी दाणं, आपली मेथीचे दाणे असतात ती भिजू घालतात रात्र रात्र आणि सकाळच्या मध्ये तांब्याच्या ह्याच्यात बी घालतात, पण मी काशाच्या भांड्यामध्ये जी मेथी भिजू घालतात ते रात्रभर राहून देतात आणि शोधून सकाळच्या पारी ह्याचं पाणी मेथीच्या पित्यात, तर ती पण लय फायद्याचं आहे बघा. मग तुम्हाला सांगतो, बीपी शुगरवाली ही मस्तपैकी त्या ह्या भांड्याने ही केलं ना, आपले भरपूर आजार कमी होतात. कारण ह्याच्यात इतकं गुणधर्म आहे ना काशाच्या भांड्यात भरपूर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, हो का, आता तुम्हाला थोडं मी जवळनं धावतो. हो का, जुन्या पद्धतीचं असं ठोकत टाकून लोक नावं ही टाकायची बघा, आहे का? हो का, कसं नावं टाकलेली इथं पहिली. हो का, आता हे आमच्या घरच्यांचीच नावं इथं. आता कसे नाव आहे बघा, किती जुनं भांडं असन, जगन्नाथ देवाजी असा नाव आहे ह्याच्यावर. मग हो का, ही इतकी जुनी भांडी होती बघा आमची, जुनी, एकदम जुनी. मग त्याच्यापासून किती बी फायदे येतं बघा. लोक आता हे पांडुरंगाच्या देवळाला, पांडुरंगाच्या पंढरपूरच्या देवळाला तुम्हाला सांगतो, टाळ ही बनवतात, वाजवायचं असं टाळ ही बनवतात. मग त्याला कुठलं भांडं असतं, हे काशाचंच वापरलं जातं, त्याशिवाय इतकं खणकतच नाही टाळ. मग त्याच्यामुळे हे काशाचं भांड आहे. आम्ही हो का अशी भरपूर भांडी मागवली आमच्या गावामध्ये.
महाराज लोक आलते, म्हणले ज्या ज्या घरी आपले एक दोन वस्तू काशाची भांडी असत्या ती द्या आम्हाला, मठा करता टाळ बनवायच्या, तर ते काशाचं टाळ असलं ना व्यवस्थित वाटते, तर मस्त वाजत येतं. त्याच्यामुळे आम्ही एक दोन भांडी पण दिली. मग का आम्ही अशीच भांडी हो का भरपूर येतं, अशी दोन चार भांडी आणि आमची राहिलेली इथं हो का, अशी काशाची ही भांडी इथं. मग हो का आता आपण ही जुगाड हिडिओ कशासाठी आणलाय, ही आपली भांडी आहेत ना काशाची, ही आज आपल्याला मस्त स्वच्छ करायच्यात. स्वच्छ करायच्यात म्हणजे कसं आहे, चकाचक करायच्यात आपण भरपूर दिवस. मग त्याच्यासाठी आपण एक असा का नाही जुगाड आणलाय का नाही, ती साफ करण्यासाठी तुम्हाला आता मी त्याची ती वस्तू दावतो. हो का, ही वस्तू म्हणजे काही हिंग बेट म्हणते त्याला. हिंगाचं झाड आहे, हिंगाचं झाड आहे. मग ती ही पहिली जुनी माणसं ही हिंगाच्या ह्याच्यापासनं पहिली साबण कमी असल्यामुळं लोक पहिली ह्या हिंगामध्ये असं फोडून तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे हो का ही ह्या पद्धतीने हो का अशी पहिली माणसं फोडायची आणि ह्याचा वापर करायची. साबण करता, कपडे धुण्याकरता, ह्याच्याकरता भरपूर वापर करायची. आपण पहिला एक व्हिडिओ बनवलाय बघा, हळदीचं डाग कसं काढायचं, तर हो का ह्या हिंग बेटानेच आपण हे केलेलं आहे. आता ही हिंग कसं आहे, ही हिंग असं आहे की तुम्हाला सांगतो, पहिलं कवाट अशा पद्धतीने राहायचं, कवाट राहायचं, पुन्हा आपलं बेलाच्या झाडाचं बेल असतो ते असते. अशा पद्धतीतनं हा हिंग बेट आहे. तर आपण हे आता बाजूला ठेवूया. हो का, आता आपण पहिल्यांदा हो का हिंग भिजू घातलेलं आहे बघा. हो का, दुसरं काहीच नाही, हिंग आहे. हे का, हो का, हे हिंग आहे. मग आता हे पहिलं भिजू घातलं होतं, कारण आपण आत्ता हे टाकलं भिजायला, तर भिजायला आपण आत्ता टाकलं ह्याच्यामध्ये, तर त्याला भिजायला जवळजवळ 5-10 मिनिटं लागत आहेत. मग आपल्याला इतक्या वेळ टाइम नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला हो का ही भिजू घातलेलं आहे. हे बघा, हो का आपण ही हिंग भिजू घातलेलं आहे. हे का, हो का तुम्ही जवळनं बघू शकता. हो का हिंग. मग आता आपल्याला ह्याच हिंगामध्ये असं केमिकल तयार करायचंय की आणि आपल्याला का दुसरी गोष्ट म्हणजे ही पहा, एक चमच्याबरोबर आपल्याला खाता सोडा टाकायचा आहे, खायचा सोडा पावडर टाकायची ही. बघा आता ही टाकून झालेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला बाकीचं काहीच टाकायचं नाही, आपल्याला दुसरं टाकायचं आहे म्हणजे ती म्हणजे हो काही लिंबू, खाता सोडा, लिंबू आणि ही हो का, आता खाता सोडा आपल्याला टाकायचा आहे. ही लिंबू आणि हिंग, हिंगाचं झाडाचं हिंग बेट म्हणतात त्याला. मला माहित नव्हती, एका ताईनी कमेंट करून सांगितलं, दादा त्याला हिंग बेट म्हणतात. मग मला माहित नव्हतं हिंग बेट, मी नुसतं हिंगणाचं झाड म्हणायचो. आम्ही गावाकडे काय म्हणतो, हिंगणाची झाडं. मग हिंगणाची झाडं म्हणतो तसं मी हिंगणाचं सांगितलं. मग तेव्हा ती ताई म्हणली हिंगाचं बेट असतं ती, म्हणजे हिंग बेट म्हणतात त्याला. बरं ठीक आहे म्हणलं. हो बघा आपल्याला लिंबू, हो आपल्याला अखंड लिंबू पिळून घ्यायचे आहे याच्यात. हो का, आपण आपला लिंबू अखंड पिळून घेतलेलं आहे. हो का, हो का, आता किती बघा व्यवस्थित एकदम फेस झाला. आता ते हिंगाचा पण भरपूर फेस होतो, पण आपल्याला ती हिंग आपल्याला कसं आहे माहिती का, याला वापरायचं आहे ना आपल्याला, काशाची भांडी व्यवस्थित करण्याकरता ही वापरायचं आहे. बघा मग आता तुम्हाला मी हिंगही टाकलेलं आहे, हिंग बेट. तर आता तुम्हाला आपण ही भांडी स्वच्छ करायला सुरुवात करूया. बघा आपण आता कटोरी एक घेतलेली, आपली भांडी धुण्याची काय बी करण्यासाठी कटोरी असते आपल्याकडे. हो का, आता ही कटोरी घेतलेली. मग आता ही आपल्याला ही आपण केमिकल केलेलं हो का आता या भांड्यांना लावून घेणार आहे. हो का, आता ही भांडी इतकी जुनी तर भरपूर जुनी आहेत बघा. आता तुम्हाला दावतो मी. हो का, किती बघा, 1990 साल आहे बघा, 1990 सालाची भांडी ती इतकी जुनी आहेत बघा. हे काय कसलं लिहिलेलं आहे अक्षर आहे पहिली जुनी इथं. हे बघा, मग आपण ही भांडं आता व्यवस्थित काशाची करणार आहे. हो का, आता आपल्याला सुरुवातीला हे बघा हे हिंग बेट आहे ना, हे आपल्याला ह्यात काढून घ्यायचं आहे अगोदर. हो का, आपल्याला आता ह्याला चोळून घ्यायचं आहे थोडं थोडं. हो का, आपल्याला हाताने सुरुवातीला चोळून घ्यायचंय. बघा या पद्धतीने आपल्याला हिंग बेट असं चोळून घ्यायचं हे केलेले. बघा इतका चिकटपणा आहे ना ह्याच्यात. आता हे तुम्ही का नाही भांड साफ केल्याच्या पुढे तुम्हाला मी दावतो कसं होतं आपलं पहिलं भांड आणि कसं होतंय ती. हे काशाचं भांड झालेलं आहे आपलं. हे आपल्याकडे 2-3 भांडी इथं आणि 2 आहेत, पण ती काय लय चेंबाचेंबी झालेली, चेंबलेली ती भांडी, त्याच्यामुळे आपण त्या भांड्यांना काय वापर केलेला नाही.
मग आता बघा, आता ही तिसरी म्हणजे ही कप आहे. हो का, जुन्या पद्धतीचा कप आपला, आपण आता चहा पिण्याकरता कप वापरतो ना, हीच कप आहे जुन्या जुना एकदम असा काशाचा. मग बघा, इथं दांडा होता, त्याला मोडून गेलेला आहे दांडा. इथं इथं अशा पद्धतीने दांडा होता आपल्या धरण्याचा, पण ती मोडून गेलेला आहे. पण आपलं जुनं ती सोनं कशाला म्हणतात, त्याच्यामुळे जुनी भांडी आपल्याला आज घ्यायची होती आपल्या व्हिडिओमध्ये. जाऊन द्या म्हणलो आपली जुनी भांडी घेऊया. तर आता हे हिंगाचं आपण बी बाजूला ठेवूया. तर आता आपण ही भांडी चोळून घेऊया. बघा, बघा, आपण आता ही लावतो, ह्याला चोळतो. ह्या तुम्ही ही आपलं चोळायची झाली ना, मग तुम्ही याला बघता, अरे दादा म्हणते किती छान निघली भांडी, इतकी छान भांडी निघत नाही हे हिंगाने ह्यानी. हिंग बेटाचा भरपूर उपयोग होतो आपल्याला. आता तुम्ही काशाचा ग्लासही, ग्लास म्हणा किंवा माप म्हणा, मला तर वाटतंय पहिलं माप तर असेल का बरं, हे शेर बीर म्हणतात तसलं आपलं. आता शेर हे कसं मोजण्याचं असत्यात, नवरा नवरी पायाने अशा लोंढून आतमध्ये जात्यात, तशा पद्धतीचा शेर तर नसन काही, मला पण नाही सांगता येणार, पण तुम्हाला जर कळलं तर आपल्याला कमेंट करून सांगा ही काय ती ग्लास म्हणा किंवा शेर, बहुतेक करून शेरच असन पहिली मोजायचं बिजायचं काय असन आपला, काही चिपटी निपटी शेर असतात, तशा पद्धतीने ही भांड आहे. मग आता बघू आपण याचं काय होतंय. पण मी तुम्हाला सांगितलेलं लक्षात असून द्या, ह्या भांड जर काशाचं आपल्या घरामध्ये जुनं पुराणं असन तर ह्यातनं तुम्ही काहीच करू नका, पाणी फक्त का नाही व्यवस्थित असं संध्याकाळी भरून आपलं मस्तपैकी झाकण हे करून लावून वर डिश बीस पालती घालून ठेवून द्यायचं. आणि सकाळच्या पारी यातनं पाणी जर पिलं ना, आपलं नळ फुगतात ना पोटाचे, भरपूर लोकांना नळाचा त्रास आहे. मग कुणी अशा अंगठ्याला दोरं बांधतं, कुणी तांब्याचं काहीतरी घालतं असं कडं कुठं काही, पण त्याच्यापेक्षा ह्या भांड्यातनं जर पाणी पिले ना 7-8 दिवस वळीने, तर तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे इतका फरक पडतोय ना, हे इतकं काशाच्या भांड्याचा या गुणधर्म आहे बघा.
भरपूर गुण गुण आहे एकदम ह्याचा. कारण आमच्या इथं आहे ना, आम्ही तर सारखे आमची जुनी माणसं आजा आजी आम्हाला पहिली सांगायची, म्हणायची दादा म्हणायची, बाप्पो ह्यातनं तुम्ही पाणी प्या. थळं होतं पहिलं चहा पिण्याकरता काशाचंच. लोक पहिली असं पद्धतशीर हे करायचे. आता फक्त आलेलं आहे कुठं स्टील, जर्मल असली भांडी. ही पहिली जुनी भांडी होती. पहिलं स्टील नव्हतं, काय नव्हतं. आता ही भांडं भेटत पण नाही. पण आपल्याकडे अनेक पण आहेत अशी पाच चार भांडी जुनी चेमलेली. ही मस्त आपण मोडी करता मागं त्यात ही करतात, पण आपण ती काय देत नाही. बघा आता एक आपल्या कशा निघाली ती बघा आता. तो काही भांडी आता कशी निघायला लागल्यात. तुम्ही पहिली तर बघितला होता ग्लास कसा आहे. इतकं ते हिंग जुनं आहे ना, हिंगाचे झाड, त्याचा इतका फरक आहे का नाही भरपूर. हो का, किती ह्याच्यात पिवळाट पिवळाट डागही दिसत होता आपल्याला. हो का, किती व्यवस्थित निघालेत बघा. तर मग आता हे आपल्याला इकडे घेऊन ठेवू. बघा आता हे शेर म्हणा किंवा ग्लास म्हणा, आता हे काय म्हणता येईल ते तुम्ही मलाच कमेंट करून सांगा. मला बी समजत नाही एवढं कशाचं माप आहे ही ती, म्हणजे माप आहे का ग्लास आहे. हे बघा कसं निघतंय बघा. हे बघा कसं जुन्या पद्धतीचं आहे बघा बूड ही त्याचं. हे बघा आता हे एक साईडला ठेवू आणि हो का एक ग्लास. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण पळवून पळवून बघू नका, कारण कसं आहे तुम्हाला एकदम समजन ह्याच्यापासून किती फायदा झाला ते आपल्याला. हो कसलं चकाचक दिसायला लागलं बघा. हो का, इतकं निर्गुळ होत आहे ना, त्यांनी हातात पण राहत नाही. हे का बघा, इतकं काशाचं भांड क्लिअर निघत आहे. बघा आपण आता व्यवस्थित एकदम हे केलेलं आहे. बघा आता हिंग बेट बी साईडला ठेवूया. बघा आता आपण पाण्याने स्वच्छ करून घेऊया. बघा आता बॉटलच भरून आणलेलं आहे. मला आता मी स्वच्छ केल्यावर एकदम ही भांडी धावतो कशी होते ती. काशाच्या भांड्याचा इतका फायदा आहे ना, भरपूर फायदा आहे. हा, तुम्हाला आतमधनं पण मी धावणारी कसं झाले ते भांडी.
ही पाहता कसं वाटते तुम्हाला वाटी बघा, किती चकाचक निघली बघा. हे आता लय जुनं आहेत ना आतलं डाग, ही पहिलंच पडलेलं आहे इथं. ते असं खुणा पडलेलं आहेत असं आपण चेमल्यावर कसं होतंय, हे का इथं झाले असं, हे अंगठाने हे आपला निघालेलं आहे तिथं, ह्या पद्धतीने होते बघा. हे अंगठा आपण धरत नाही का ती चहा पिताना, मग ती जे डाग आहेत बघा. हो का, मग हे गलास बी. हे बघा, हे कशी वाटतात बघा तुम्हाला भांडी, किती चकाचक निघलेत ती. हे बघा, ह्याच्यापासून इतका फायदा होतोय हिंग बेट ह्याच्यापासनं. मग तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आणि कसं नाही आणि आपण माहिती दिलेली तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. कारण या काशाच्या भांड्याचा इतका आपल्याला शरीराला फायदा आहेत का नाही, आता भरपूर आजार निघाल्यात, काय बी होतंय तरी आपण जुन्या वस्तूचा वापर करा, कारण ह्याने पाणी पिले भरपूर आपल्याला शरीराला फायदा होत्यात. मग तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. नमस्कार.